नमस्कार मैत्रिणींनो, आज घटस्थापनेचा नववा दिवस आहे आणि नववा दिवशी आमचा घट खूप छान प्रकारे असा उगवलेला आहे. बघा कशा प्रकारे दिसत आहे तो. आणि देवाजवळ दिवा लावून माळ देऊन घटाची पूजा केली. त्यानंतर आजचा रंग होता गुलाबी रंग. देवीला छान प्रकारे गुलाबी रंगाची साडी घातलेली आहे. त्यानंतर आमच्या घरी आराधी मंडळ आलं होतं, त्यांची आम्ही मनोभावे सेवा केली. त्यांनी आमच्या घरामध्ये येऊन खूप छान प्रकारे गीत गायले. त्यानंतर हा छोटासाच व्हिडिओ काढलेला आहे. बघा अशा प्रकारे ते गीत गात होते. त्यानंतर त्यांनी घटस्थापना घट उठवणे कधी आहे ते सांगितले. तर बघा, दुर्गाष्टमी आहे मंगळवारी तीस तारखेला, महानवमी आहे एक तारखेला, त्यानंतर विजयादशमी दसरा आहे आपला दोन तारखेला. त्यामुळे घट हलवायचे कधी, तर घट हलवायचे आपले कधी उठवायचे, तर एक दहा दोन हजार पंचवीसला दुपारी बारा नंतर, आणि उपवाससुद्धा दुपारी बारा नंतरच सोडायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, दसरा आपला आहे गुरुवारी दोन तारखेला आणि तुळजापूरमधील पौर्णिमा आहे मन सात तारखेला, तर लक्षात ठेवा. धन्यवाद.